गरोदरपणामध्ये योग्य आहार. गरोदरपणाच्या दरम्यान 2 ते 4 किलोग्रामचे एक मूल तुमच्या पोटात वाढत असते. गर्भात असणाऱ्या बाळाच्या विकासासाठी त्यांना पोषक घटकांची आवश्यकता असते. त्यासाठी तुम्हाला अधिक घटक खाण्याची आवश्यकता असते. तुमच्या गरोदरपणामध्ये किंवा स्तनपान करणाऱ्या दिवसात एक वेळ जेवण करणे पुरेसे नाही. तुम्हाला कमीत कमी 3 वेळा पुरेसे जेवण खाण्याची गरज आहे. मधल्या वेळेमध्ये नाश्ता करणे गरजेचे आहे. दूध पिणे हे गरोदर मातांसाठी आणि स्तनदा मातांसाठी गरजेचे आहे. गरोदरपणातील सुरुवातीचे 3 महिनेच्या दरम्यान जर तुमचे वजन चांगले असेल तर तुम्हाला सामान्य ऊर्जेची गरज असते. या व्यतिरिक्त तुम्ही फळे खाऊ शकता आणि दिवसभरात एक ग्लास दूध पिऊ शकता. पुढच्या 3 महिन्यासाठी तुम्हाला जास्तीची ऊर्जा मिळण्याची गरज असते, जसे ह्या दिवसांमध्ये केळी खाणे, मुठ्ठीभर शेंगदाणे खाणे आणि शेवटच्या 3 महिन्याच्या दरम्यान जास्तीच्या जेवणाची गरज असते. जर तुमचे वजन कमी असेल तर तुम्हाला तुमच्या गर्भावस्थेच्या सुरुवातीलाच एक जास्तीच्या आहाराची सुरुवात करायला हवी. हे गरजेचे आहे की तुम्ही पौष्टिक आहाराची सुरुवात करावी आणि ज्यामुळे वस्तूंमध्ये साखर आणि चरबी असणारे प्रमाण जास्त आहे ते पदार्थ टाळावेत. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही जेवण कराल तेव्हा लक्ष ठेवा की 4 खाण्याचे पदार्थ तुमच्या जेवणात असावे. तुम्ही नेहमी तुमच्या वजनाची नोंद ठेवा. जर तुमचे वजन योग्य रीतीने वाढत नाही तर तुम्हाला जास्तीचे जेवण करण्याची गरज आहे. म्हणजे जन्माच्या वेळी तुमचे बाळ मजबूत आणि निरोगी जन्माला येणार, सोबतच तो आपल्या जीवनाची चांगली सुरुवात करेल. तुम्हाला जास्तीचे जेवण खाण्याची आवश्यकता आहे, म्हणून यासाठी तुमच्या शरीरामध्ये तुमच्या बाळासाठी योग्य दूध तयार होऊ शकेल.
जर तुम्ही खूप जास्त खात असाल आणि विशेष करून जास्त साखर आणि चरबीयुक्त आहार खात असाल तर तुम्हाला मधुमेह होऊ शकतो, जे तुम्हाला आणि तुमच्या बाळाला नुकसान पोचवते.